काय डेंजर आहे.
कुठं जायचंय?
रायगड ट्रिप.
किती वाजले बघू,
वाजले आता साडेबारा.
दाखव दाखव, टाइम दिसला नाही. साडेबाराला आपण इथून निघतोय. बघूया आपण किती वाजता पोहोचतोय रायगड किल्ल्यावर. दिव्यातून निघालोय आता, बघू एकशे किती किलोमीटर आहे अजा?
एकशे बावन्न किलोमीटर.
एकशे पासष्ट किलोमीटर आहे इथून.
बावन्न बावन्न
हा ठीक आहे ना, जास्त बोललो तर काय प्रॉब्लेम नाही. एकशे पासष्ट किलोमीटर आहे. जस्ट आता आम्ही निघालोय. वाजले मी तुम्हाला सांगतो किती वाजले तर बघा, बारा वाजून सदतीस मिनिटं झाले. आता बघू आपण किती टाइम लागतोय किती नाही हे आपण बघूया. जास्त स्पीड नाही, आरामात जायचं, आरामात जायचं आपल्याला, काय काही नाही. अं, कुठे आपण?
करते.
मग मी त्याला मारतो.
मग त्या- आता केलाय स्कॅन, तू मारतो आता.
कशाला वर्ष टाकणारच आहे ना तो, मी त्याला देईन.
किती पेट्रोल टाकले रे? हजारचं पेट्रोल टाकलं मग या गाडीत. हजारचं हजार रुपयाचं गाडीत पेट्रोल टाकलं.
विंटेज गाडी, विंटेज,
कुठली विंटेज गाडी
जुन्या काळात.
ते बघू. वाटत आपल्याला जायचं रायगडला. आणि आपण आता सध्या आपाच्या गाडीत तरी आपण हजारचं पेट्रोल टाकलोय आणि ह्याला बाबा पॉवरचं पेट्रोल लागतं. बघूया आपण ह्याला पेट पॉवरचं पेट्रोलमध्ये डिओ डी एक्स आहे. डिओ घेऊन रायगडला चाललोय. बघू आता कसं काय कसं नाही. तू तिथं गपरे पेट्रोलसाठी रडक्या खाल्या
ए मीच भरलाय, मीच भरलाय.
चपरे तू
अच्छा, ठीक है.
भरलाय.
रडक्या बोलतोय.
कुठे चालले आपण?
आम्ही आता थोडा ब्रेक घ्यायला थांबलोय. कॉफी घेतली, एक डोसा मागवलाय. मग बघू अजून किती. मला तर मी झोपलेलो, मला तर झोप आलेली खूप गाडीवर. आता जरा झोप उडवण्यासाठी कॉफी घेतली. या तुम्ही पण कॉफी प्यायला.
हो तो डी तो आहे. सध्या तरी ब्रेकला थांबलोय. कुठे आहे तर आपण? कुठे आलोय
आहेत कुठेतरी मध्ये. काय माहिती आहे का?
अजून? इथे आहे थांब थांब, इथे दिसेल ना नागोठणे.
नागोठणे, नागोठणेला आपण नागोठणेला आहे.
हा आता सध्या तरी नागोठणेला आहे. हा आणि सेव्हन्टी किलोमीटर आहे. आणि आता आम्ही इथे मीटर लावलेलं. तर आम्ही दिव्यातून निघाल्यापासून कमसे कम किती गाडी चालवली? Eighty eight kilometre point four kilometre गाडी चालवली आहे.
बघूया, अजून तरी एवढं बाकी आहे, सेवन्टी टू किलोमीटर बाकी आहे. एवढा रस्ता पूर्ण रायगडला जायला आम्हाला कव्हरअप करायचा आहे.
सकाळी
तरी आम्ही किती वाजता निघालेलो, आता किती वाजलेत, किती वाजले ते बघा, तीन वीस, तीन सोळा सव्वीस झालेत.
सकाळी आठ वाजता.
आम्ही काही पावणे एक वाजता निघालो, पण आम्ही आरामात आरामात आलो, चाळीस चाळीस पन्नासच्या स्पीडला, जास्त नाही. हा प्रवेशद्वारची इथे आम्ही आता पोचलेलो आहे. आता हा रस्ता पुढे गेलाय, बघूया आता इथून किती लांब आहे.
माझा गॉगल कोणाकडे आहे?
माझ्याकडे मस्त आहे, भारी आहे गावर.
द्या. द्या, माझ्या डोळ्यात जातोय सगळं याला.
लय लवकर पोचलो आहे, काय प्रॉब्लेम नाही. ज्यांना आरामात यायचं ते आरामात येऊ शकता, असं आमच्यासारखं. आम्हाला असं रिक्स घ्यायची नव्हती.
पावसाचे दिवस आहेत, पावसाचे दिवस आहेत, मग आरामात या.
हा, आरामात आहे. आम्हाला अशी रिक्स घ्यायची नव्हती की बाबा आम्ही सातच्या पुढे स्पीडने जाऊ असं आहे ते वगैरे, आमचं काय नव्हतं. आम्ही असं आरामात आलेलो आहे आणि आरामात जाणार आहे. तर ह्यो रस्ता जाम खतरनाक आहे.
काय यायला नको म्हणजे झालं.
हा म्हणजे तसं काय येणार नाही, त्याचा टेन्शन नाही. जर तुम्ही सत्तर म्हणजे ऐंशी ऐंशी आणि पंच्याऐंशीची स्पीड मेंटेन करताय तर तुम्ही तीन तासात रस्ता कव्हर करताय. कारण का आम्ही तेवढ्या स्पीडला पळवली नाही गाडी. मला माहित नव्हतं इथून बावीस किलोमीटर आहे. जेव्हा मला बोलला इथून बावीस किलोमीटर आहे, ट्वेंटी थ्री किलोमीटर, मला माहित नव्हतं, फर्स्ट टाइम चालतोय.
ट्वेंटी सेवन
काय कोण बोलला ट्वेंटी सेव्हन? आता तू वाढवच जरा. ए बाबा पहिला रस्ता बघा, आजूबाजूला फार जंगल आहे आणि आपण लवकर आलेलो आहे.
ट्वेंटी सेवन आहे, ट्वेंटी सेवन.
सत्तावीस किलोमीटर आहे. अरे मला वाटलं पोचलो. हा फार्म आहे ऍक्च्युली.
मला पहिले का तो, मला वाटलं दुसरंच काहीतरी.
<laughs> पहिला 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 तो. नमस्कार मित्रांनो, आम्ही रस्ता चुकलेलो, मगापासून फिर फिर फिरतोय, फक्त फिर फिर फिरतोय.
रस्ता चुकलेला.
मॅप काय बरोबर चालत नाही आणि हा कुठे नेतोय याला माहित नाही.
काय
मगाशी पंचवीस किलोमीटर दुसरीकडे भलतीकडेच गेलो कुठेतरी. आता काय माहिती कुठे चालत आहे. माझे दादा भेटलेत.
गडावर इकडनं चुकीचा आला तुम्ही, हा मॅप चुकीचा दाखवतो.
अरे यार,
आम्ही
आता इथनं मागे जाईल जो जो फाटा आहे ना त्या गावाचा, जो पहिला फाटा लागेल जो
सरळ सरळ
रायगड इकड ना?
हा, माझ्या वाड्यावर
अरे हा, आता असं जा सरळ, पण ते गावात ना भेटायला पाहिजे यांना.
हो भेटेल. इथून गेलेत ना, इथून प- परत राईट मारा.
गावात गेलाच ना
राईट मारला पहिला गाव लागून बघा, त्या गावात सरळ शिरा शॉर्टकट.
शिरा तो डायरेक्ट वरच्या फळसगावला निघल.
आता इथून तुम्हाला सहा किलोमीटर पडेल. हा इथून तुम्ही जा- एक किलोमीटर मध्ये जाईल.
हा जा आता. आम्ही आपला
ते गावाचं नाव काय मग आम्ही ते विचारते.
पळसगाव, पळसगाव.
फळसगाव,
बरंच गाव
हा हा तो तिथला
हा
लेफ्ट.
तिथून लेफ्ट साईडला.
फळसगाव आहे, तो दुसरा फळसगाव आहे.
हा लेफ्ट मारा.
हा
इथून गेलेत ना
हा हा
हा
का लगेच रोडला ते इकडे लगा राईटला मारा मग पहिलंच गाव.
पहिलाच गाव
त्याने आतमध्ये गावात सरळ.
राईट म्हणून परत लेफ्ट आहे ना.
ना, डायरेक्ट गावात शिरायचा.
हो ठीक आहे चालेल.
दोन तास झाले फिरतो आम्ही.
मग आम्ही तिथले तिथे गेलो ते काय घनसोली काय नाही गरोशीला आम्ही गेलेलो.
अरे घरोशीला
तुम्ही चुकीचं.
तीन किलोमीटर गेलो वर.
हा हा
तो मागचा फाटा लागतो ना पहिला, तिथंच लेफ्ट मारायचा आहे. तो रायगड आहे, तिथं लिहिलेला बी आहे.
कुठं दिसतं अंधारात.
काय तालुक्यातला नाही माणूस एकदम
हा
आणि हा मॅप जो हा दाखवतो ना, हा चुकीचा दाखवतो.
ठीक आहे,
त्यातून
त्याच्यावरच फिरतोय आम्ही वापस.
बाबा आहे ना, त्याला मारायला पाहिजे.
विसर आपण चुकीचाच मॅप होता. बरोबर पुढे. Thank you thank you.
हो चला.
हा
जायचं कुठे?
हाच रोड असेल ना. अरे
अरे बोल कुठे जायचंय?
लेफ्ट साईडला चला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पण तिथे पण बघा ह्याच्यावर तर सध्या तरी काय दिसत नाही.
चल इथं इथं तर काय गावच आहे.
गावात ना बोलले ना जा सरळ सरळ.
मग हा तर गावच आहे ना. मग
आपण गाव आलं ना, माझं गाव संपलं आता मग इथून राईटने जायचं. ठीक आहे राईटला मग चल बघू पुढे बोट तर दिसला असेल.
इथे
इथे यायचं बोललं तर कोणतरी सोबत घ्यायला पाहिजे. अरे पण संदेश तू आलाय ना.
थांब बाजू कर
इकडेच फिरतोय,
पाणी मिळव.
रस्ता संपला.
अरे
रायगड काही नाही.
गाडी
वाट लागली रे, पार वाट लागली. कोणतरी व्यवस्थित रस्ता सांगितला पाहिजे.
ए थांब, स्लिप होते भाई. अरे अरे स्लिप होते सांगतो, घे तू मागे घे.
हा गाडीसली. हा
अरे मी काय फालतूगिरी केली?
एक काम करा, तुम्ही त्या रस्त्याने त्या रस्त्याने आम्ही येतो. बस झालं आता
जांभलवाडी.
बाबा. मला
अरे मग मागे यायचं, जांभलवाडी तिथे जायचं. काही एकदाचा रस्ता आम्हाला भेटलेला आहे प्रॉपर. आत्ता आम्ही काहीच वेळात रायगडला पोहोचू. तुम्हाला इथून दिसत असेल पुढे डोंगर आहे ते. लय फिरलो लय, तो एक दीड तास झाला आम्ही रस्ता फिरत होतो. म्हणजे कसं पहिल्यांदाच आहे ना आमचं, म्हणून.
कसलं एवढी आरामात जाऊन दे, आरामात, टायर स्लिप होतोय. वाटलं काय?
हम्म.
हा दिसतंय काय व्हिडिओ मध्ये? फॉग दिसतोय?
हा, फॉग दिसतोय, फॉग दिसतोय.
हा जन्नत जन्नत. आपण इथे पोहोचलोय आता सध्या. बोल काहीतरी.
कुठे पोचलोय? पोचलो ना, अजून एक किलोमीटर बाकी आहे.
अजून दोन किलोमीटर बाकी आहे, अजून एक किलोमीटर बाकी आहे. हॉटेलला इथे जेवायला बसलेलो, पोहोचलो होतो थोडा वेळात. आम्ही रस्ता चुकलेलो, अजून काय नाही. Wow beautiful. इथे ह्या चष्म्यातून मला काय दिसत नाही. चले बाबा, आपण पोचलेलो आहे आता इकडे.
तुम्ही हे थैली कशी पकडणार?
राजा सुरुवात केली चालायला. किती वाजले?
आठ वाजले.
आठ वाजले. किती वाजता निघालेलो? चल चल, बारा वाजता निघालेलो आहे.
जबरदस्त.
आताची सुरुवात केलीस, नंतर बघू काय बोलतोय. ठीक आहे आजा.
मी नाही काय बोलणार, मी तुझ्यापेक्षा जास्त चढलोय.
अय आजा, कसं वाटतंय
हा, जरा पॅन वर करतो मग सांगतो.
आजा? आता मला सांग, आता जो ऑलमोस्ट किती गट चढलो रे? कोण आला इथे? संदेश, ऑलमोस्ट किती गट चढलो आपण?
ऑलमोस्ट आपण
अर्ध पण नाही.
दहा टक्के.
टेन पर्सेंट पण नाही चढलो.
अच्छा, टेन पर्सेंट पण नाही चढलोय. तुला कसं वाटतं दहा टक्के पण नाही चढ?
विकेट पडत आले, विकेट आता.
हो, तुला कसं वाटतं दहा टक्के पण चढलो तर?
विषय असा आहे, मी चढायच्या आधीच संपलो असं वाटतं मला. अजून तर बरंच चढायचं आणि व्ह्यू बघा तुम्ही, मिस करू नका. मोबाईलात तुम्हाला त्याचा
आनंद लाभ घेताना ना प्रत्यक्ष तुम्ही या आणि घ्या.
या.
ए दाड्या, चल चल फटाफट चल. यो पहिला गेट आहे. आजा काय खातोय?
मका ते पण उकडलेला.
पण तुला समोरचा काय दिसतंय?
काहीच नाही.
अशी धुकं दिसतात.
व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बहुतेक काय दिसणार नाही, तरी तुम्ही बघा तुमच्या हिशोबाने. हा त्रिकोण कोण बोलतो. काहीच तुम्हाला हे तलावसारखं काय दिसतंय का? म्हणजे थोडाफार दिसतंय, जास्त काय दिसत नाही व्हिडिओ म्हणजे पश्चात समोर पण एवढं काय दिसत नाही, तेवढं व्हिडिओमध्ये तर काहीच दिसत नसेल, तरी बघून घ्या. म्हणजे कुठपर्यंत गेलंय ते पण I think ती ती बॉर्डर आहे तिथपर्यंत गेलंय बहुतेक. आणि आमचा प्रतीक ब्लॉगर सम दमला म्हणून त्यांनी माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग काढायला दिले. बाकी आमचा शेठ पाउन्सर संदेश हे पुढे गेलेले आहेत, हे बघा हमाली करत. ह्यांना आम्ही सामान पकडण्यासाठी घेऊन आलो गडावर, बाकी काही नाही. बघा हे आमचे मेन सेट ट्रिपचे कार्यकर्ता, मेन अध्यक्ष, ह्यांच्यामुळे आमची ट्रिप आज सक्सेस झाली. ह्याच्या पुढे पण होईल, फक्त त्यांनी आमचा खर्च करावा एवढाच, असं मी व्हिडिओमध्ये सांगतो. म्हणजे उद्या जाऊन ते पलटले तरी आम्ही त्यांना व्हिडिओ दाखवू. बाकी त्यांचं काय म्हणणं ऐकूया.
पूर्ण धुकं धुकं आहे.
आणि कशी चढली असेल ती लहान मुलगी गड.
आपण हॉटेलला जाऊन रात्री एकदा जेवण मस्त मस्त की तू एक बियर पी.
ती एक रील्स बघितले तुम्ही, ती एका लहान मुलीची रील्स आहे.
ए, तुम्ही बियर पिणार आहे संध्याकाळी?
ए बाबा, युट्यूबची ब्लॉग चालू आहे, बिअर बिअर पिणार रे. मार, तू मार खिलाणार
ती एक रील्स आहे बघा, तिने काहीतरी बरेच किल्ले आतापर्यंत ती हा बघून झाले.
ती छोटी पोरगी आहे,
छोटी मुलगी, ते पण पाय वाट गेली, असं नाही की रोपवेने गेले.
पाच वर्षाची आहे.
पाच वर्षाची मुलगी आहे. मला आता ती हा मला तिचं नाव नाही आठवत, काहीतरी काहीतरी हा छत्तीसच्या आसपासच्या पुढे एवढे किल्ले तिने बघून झालेत.
फायनली
आणि आपण अजून साधा, मी तर माझा हा तशी दुसरा का तिसरा किल्ला आहे.
हे ते ताईकडे द्यायला पाहिजे होतं आपण सगळं.
मी जन्म घेतल्यापासून पहिल्यांदा आलोय, तेव्हा एवढं माहित नव्हतं.
एवढे दिवस कुठं होता?
एवढा दिवस मला म्हणजे हा मध्ये मध्ये बोलतो म्हणून मला कन्फ्युज होतो बोलायला.
ते. हा नुसता खायला बघतो, नुसता खातोय नुसतं.
हा खाणं काय खाण्या खाण्या व्यतिरिक्त काहीच करत नाही.
हा ती खायची पिशवी पण तोच घेऊन आलाय बा.
तोच घेऊन आले हे सगळं त्याने आणलं त्यासाठी.
हे फक्त खायचं सामान, त्यातले दहा मागीच्या त्यांनी एकट्याने खाल्लेत.
फक्त आम्ही त्यातलं थोडं थोडं खाल्लंय खाल्लंय. हा अजून पण तो खातो जरा त्या त्यामुळे इथे बघ, इथे बघ, हा बघा हे ऋषी जाडे
हा ए इथं बघ झाड्या भुक्कड, इकडे बघ, हे बघा. अरे ए एक एक दे, एक दे, शाला सगळे खातोय.
एक दे त्याला बघा.
ओके, झाली समाधान बघून झाली. इथं बघा मी कसं आतमध्ये
इंग्लिश मध्ये कसं
बेटा क्या कर रहा है?
हे मेन ना.
टोपी उडायची रे. हा आम्हाला पण सांगा, आम्हाला पण सांगा. हा आम्हाला सांगा काय बोलला, आम्हाला पण सांगा.
इथं इथं तोफा पण होता. मी लास्ट टाइम आलो.
आम्ही इथे व्हिडिओ काढतोय, आम्ही व्हिडिओ काढतोय, आम्हाला सांगा काय बोललात.
नाही सांगितलं.
हा आहे आपल्या महाराजांचा सभागृह, सिंहासन,
हा
म्हणजे महाराज इथं आपले
म्हणजे राजगादी आपली. आणि या बाजूला त्यांच्या राण्या बसायच्या.
कुठल्या बाजूला?
या
हा
बस
व्हिडिओ मध्ये कसं दाखवलं ना, आता रिअल मध्ये बघतो तसं.
बाकी कुठं होते असे ते चौथरे दिसतात ना, घरा घरा त्यांची, म्हणजे जे त्यांचे मावळे वगैरे राहायचे ना त्यांचे घर.
काय होतं तिथे? अरे पण एवढं ह्याच्यात एवढं काय क्लिअर दिसतच नाही. हा पण एवढं काय क्लिअर दिसतच नाही रे. बघ ना, धुकं धुकं दिसतंय.
धोका आहे ना घरांना. डोअर बघ प्रतीक केवढे छोटे.
हे घरांचे डोर आहेत का?
हम्म.
हा
हो.
आता थोडंफार तरी दिसायला लागलंय. धुकं गेली थोडीशी तरी.
काहीच दिसत नाही. आपलं काय नाही, आपलं ओके.
इथे बाजारपेठ भरायची ना, बाजारपेठ त्या जमान्यामध्ये महाराजांच्या काळातली.
ते संदेश काय हे बोलतो, किती लांब लचक आहे ते.
ते ह्याच्यावर बाजार
संदेश इकडे आहे.
मस्त एक फोटो घ्या. पिठलं भाकरी, कांदा आणि चटणी.
चटणी. आणि हे कुठं आहे?
गावात किल्ल्याच्या पली
हे आहे रायगड किल्ल्यावर एक वस्ती आहे.
घर आहेत.
तिथल्या एका काकींकडे आम्ही आलो आहे, कमल शिंदे.
त्यांच्याकडे आलो.
ते आता जेवणाची आपली तयारी करतायत.
येतील पण हे मस्त आहे.
गाडी.